ही महाप्रबोधन यात्रा लोकांचे प्रश्न, लोकांना काय वाटतं, इथल्या सामान्य जनतेला काय वाटतं बघून, एवढं फक्त त्यांच्या मनातलं मांडण्यासाठी आहे. विचार करा, कोई मन की बात सुना रहा है, कोई बोल रहा है की मी येतोय तुमच्या शहरात, म्हणजे प्रत्येक जण आपलंच सांगायला येतोय. लोकांचं कधी ऐकायचं? आपल्या माणसांचे प्रश्न काय आहेत ते मांडले गेले पाहिजे. महाराष्ट्राच्या अस्मिता पायदळी तुडवण्याचा जो प्रयत्न आहे हा निव्वळ योगायोग नव्हे, तर देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली चाललेलं सुनियोजित षडयंत्र आहे. कल हमारे घर की दीवार क्या गिर गई, लोगों ने आने जाने का रास्ता बना लिया. देवेंद्रजींच्या सुरात सूर मिसळत आमचे इकडनं भाऊ गेले तरी आम्ही सन्मानानं भाऊच म्हणतोय, पण त्यांच्यातलेच काही जण त्यांना रेडे म्हणतात, हे वाईट आहे. सन्माननीय उद्धव साहेबांच्या आजारपणाची टिंगल जर कोणी करत असेल तर चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल. मला याची कल्पना आहे की मी हे सगळं बोलल्यानंतर उद्या कदाचित माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे, पण तरीही सांगते, तुमच्या कुठल्याच कसल्याच कपटनीतीला मी घाबरणार नाही. मी छाती ठोकपणे सांगते, मी कालपर्यंत सांगत होते की मी बाबासाहेबाचं लेकरू आहे, मी तितक्याच छाती ठोकपणे आज सांगते, मी वंदनीय बाळासाहेबांची शिवसैनिक आहे. सत्तेसाठी जर शिवसेनेने अट्टहास केला असता तर आम्ही आकांड तांडव केला असता, परंतु कुठलाही आक्रस्ताळेपणा न करता सन्मान्य उद्धव साहेब शांतपणे ते पायऱ्या उतरले, ना पुन्हा येईन म्हणाले, ना भिंती रंगवल्या, ना कुठल्याही पद्धतीची वक्तव्य केली. वंदनीय बाळासाहेबांचा वारसा आम्हाला शिकवतोय की या अखंड महाराष्ट्राची सत्ता, मत्ता आणि अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी शिवसेना आजीवन लढत राहील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांनी पावन झालेला हा महाराष्ट्र अबाधित ठेवायचा असेल, हा महाराष्ट्र जो अनेक लढवय्या शूरवीरांनी घडवलेला आहे, हा महाराष्ट्र जपायचा असेल, वाढवायचा असेल, घडवायचा असेल तर चला रान पेटूया, चला एक बुलंद नारा लावूया, चला पुन्हा एकदा शिवसेनेची मशाल या सगळ्यांच्या विरोधात पेटवूया.